नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सगळे? बरे आहात ना? तर आज आपण करणार आहे अगदी हॉटेल रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी कॉफी. आणि आपण ही कॉफी करताना आहे ना अजिबात मशीनचा वापर केलेला नाही आहे, तर फक्त एका चमच्याच्या साह्याने आपण ही कॉफी केलेली आहे. आणि ही कॉफी आहे ना तुम्ही करून फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला पाहिजे असेल अर्जंटमध्ये तेव्हा तुम्ही पिऊ शकता. तर इथं ना 2 चमचे मी कॉफी पावडर घेतलेली आहे आणि त्याच्या दुप्पट आपल्याला साखर घ्यायची आहे. आणि ही साखर बघा दळलेली साखर नाही आहे, आपली जशी आपण चहाला वापरतो ना ती साखर घेतलेली आहे. तर 4 चमचे आपल्याला इथं साखर घ्यायची आहे आणि 1 चमचा आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाण्यामुळं काय होतं ना व्यवस्थित असं फेटलं जातं म्हणून पाणी घातलं आहे मी, दूध शक्यतो घालू नका. आणि पाण्याने ना आपल्याला एक 2 ते 3 सेकंद चांगला असं एकाच वेळे म्हणजे एका डायरेक्शनमध्ये फिरवून घ्यायचंय, फेटून घ्यायचंय. तर मी बघा इथं मशीन जी असते ना मशीनीचा अजिबात वापर केलेला नाही आहे आणि चमच्याने ना अगदी सहज होऊन जातं. चमचा नसेल वापरायचं ना तर तुम्ही चहाची जी गाळण असते ना आपली, त्या गाळणीने सुद्धा अगदी पटकन होऊन जातं. तर माझ्या मुलांना प्यायचं होतं म्हणून अगदी झटपट करून टाकली मी इथं. आणि हे ना जास्त वेळसुद्धा लागत नाही बघा, पटकन करायची आणि पटकन गरमागरम. फक्त दूध आपल्याला यामध्ये इथं दूध गरम करायला ठेवले मी एका साईडला. तर जितकं तुम्ही फेटून घ्याल ना तितकाच याचा आहे ना बघा हळूहळू रंग चेंज होत जातो. तर बघा मी एका डायरेक्शनमध्ये फेटून घेतले आणि तेवढ्यात माझा मुलगा आला, मला म्हटला मी करतो हे काम. आता मी म्हटलं जाऊन दे कर. आणि त्याला आहे ना असं नुसतं फक्त हलवायची कामं खूप आवडतात बरं का. आणि तुमच्या मुलांना आवडतात का मला कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय ना तो सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. तुमच्या छान छान कमेंट ऐकायला आहे ना वाचायला खूप छान वाटतं. तर बघा एका डायरेक्शनमध्ये फिरवत असताना याचा कलर पूर्णपणे चेंज झालेला आहे. आता आपल्याला काय करायचंय, मी इथं पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे दूध गरम करायला ठेवलंय आणि दूध बघा चांगलं गरम झालेलं आहे. अगदी झटपट होती ही कॉफी. आता तुम्हाला मी इथं आहे ना कप घेतलाय, तर तुम्हाला कुल्हड असतो ना आणि थंडीमध्ये थोडंसं गरमागरम कॉफी किंवा चहा भेटला ना खूप बरं वाटतं. तर मी त्याच्यासाठीच करते म्हणून कप घेतलेला आहे. आणि इथं 2 चमचे मी कॉफी आपलं फेटलेली घातलेली आहे. आता यामध्ये आपल्याला गरम गरम दूध घालायचंय. आणि बघा दूध घातल्यानंतर आहे ना कॉफीवर मस्त असा फेस आलेला आहे. आणि अशीच आपल्याला दाटसर आणि फेस असलेली कॉफी आपण बाहेर जाऊन पितो. तर अगदी झटपट ही कॉफी तुम्ही एकदा करून बघा. आणि बघा थोडीशी हलवून घ्यायची, जी आपण घट्टसर गोळा टाकलेला असतो ना यामध्ये तो गोळा चांगला मिक्स झाला पाहिजे. आता तुम्ही यावर आहे ना थोडीशी कोको पावडर किंवा आहे ना आपली कॉफी पावडर घातली ना तरी हरकत नाही आहे. किंवा थोडंसं आहे ना कॅडबरी टाकली ना तर अजून टेस्ट चांगली लागते. आणि मी आहे ना इथं थोडीशी कॉफी पावडर घेतली. आता इथं घेतली ही टूथपिक आणि टूथपिकने जशी आपल्याला बाहेर डिझाईन करून देतात ना सेम तसाच करण्याचा प्रयत्न केला आहे मी. तर बघा, तुम्हाला आवडली तर एकदा नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. चॅनलला जर लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते दाबायला नक्कीच विसरू नका. चला तर मग अगदी झटपट रेसिपीसोबत परत एकदा भेटूया.